तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत नाशिक जिल्ह्यामधून एका शहरामध्ये. तर इथून आपल्याला 240 किलोमीटरचं अंतर आहे. तर तिथं आपल्याला सोलर उभं करायचं आहे. तर ते गाव जे आहे ते पुणा शहर आहे. या शहरामध्ये आपल्याला सोलर जे उभं करायचं आहे ते बाबर म्हणून आहे. तर आपण बघूया बाबर साहेबांचं सोलर कसं उभं राहतं. तर चला मग आपण जाऊया. तर बेसिकली आपण पुण्यामध्ये आलेलो आहोत. शहर असो की गाव, लोकांना गरज असते ती गरम पाण्याची. आजच सोलर लावूया. सोलर लावणं हा एकदम सोपा पर्याय आहे. सूर्याने दिलेल्या प्रकाशाचा योग्य वापर करूया आणि सोलर बसवूया. 5 तास प्रवास करून आज आपण नाशिकमधून पुण्यामध्ये पोहोचलेलो आहे. तर आता थोड्याच वेळात आपली सोलर उतरवून बाकीचे कामाचा व्हिडिओ येईल. तर पुढील व्हिडिओ बघा तुम्ही. धन्यवाद. बेसिकली आपण पुण्यामध्ये पोहोचलेलो आहे. तर आपली टीम काम करत आहे. स्टँड वगैरे आता खाली उतरवत आहे. तर बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपलं काम चालतं. वेळीत आणि नीट असं आपलं काम आहे. दर्जेदार प्रोडक्ट आहे. तरी सोलर घ्यायचा असल्यास संपर्क साधा. नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या गावामध्ये आलोय ते गाव तुम्हाला काका सांगतील, परंतु मी काकांचं संपूर्ण नाव सांगतो. तर काकांचं संपूर्ण नाव आहे चंद्रकांत महादेव बाबर. तर आपण काकांनाच विचारू की आपण कोणत्या गावामध्ये?
आम्ही पुण्यामध्ये राहत आहे आणि पुण्यामध्ये आम्ही एक सोलर सिस्टम जी आहे ती आम्ही आमच्या मोबाईलमध्ये, यूट्यूबमध्ये त्यांचे व्हिडिओ जे आलेले होते त्यांच्यावरून आम्ही त्यांच्यावरती म्हणजे त्यांची कामाची पद्धत वगैरे त्यांनी ते बघितली आहे वगैरे, त्याच्यामुळं आम्हाला ती पसंत पडली. त्यानंतर आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांच्याकडून आम्ही सोलर सिस्टम विकत घेतली आणि पार ती आता नाशिकवरून त्यांनी ही सगळी सर्व सोलर सिस्टम आणली आणि इथं पूर्ण दुपारपासून रात्री आता 12 वाजेपर्यंत त्यांनी ते पूर्ण काम कंप्लीट करून सगळं व्यवस्थित सगळं समजावून सगळ्या गोष्टी सगळ्या काय काय आहेत सगळ्या समजावून व्यवस्थित सांगितल्या. त्यामुळं आम्ही त्यांच्या या कामावरती आम्ही खूप म्हणजे फार म्हणजे समाधानी आहोत. त्याच्यामुळं त्यांना आम्हाला म्हणजे एक त्यांना म्हणजे त्यांनी काम केलं तर आम्हाला एक खूप आनंद झालेला आहे. आणि एक.